नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता घडलेला सगळा प्रकार सागर सांगू लागतो, तेव्हा मात्र वकील म्हणतो, पण तुम्ही हे सगळं कसं केलं, म्हणजे सावनीने इतक्या इझी सह्या कशा दिल्या? तेव्हा आता सागर म्हणतो, हां तुम्हाला तर मेन प्रकार माहीतच नाही ना, काय आहे ना, मी खूप जास्त पैसे खर्च करून एक एजंट ठेवला होता. तर तेव्हा मात्र आता त्याला काहीच कळत नाही. तेव्हा मात्र इंद्रा म्हणू लागते, त्या एजंटचं नाव मुक्ता असं आहे का रे, म वरनं सुरुवात होते का? तेव्हा आता लगेचच कोमलही म्हणू लागते, हो शेवटी त असेल ना. आणि आता मुक्ताचं कौतुक केल्यानंतर आता मुक्ता फारच लाजू लागते. त्यानंतर इंद्रा म्हणते, बरोबर आहे, असं काम मात्र मुक्ताशिवाय अजून कोण करणार. आणि त्यानंतर मात्र आता सगळेजण मुक्ताचं फारच कौतुक करू लागतात आणि सगळेजण तिला चिडवूसुद्धा लागतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र फुटलेली फ्रेम मुक्ताने नीट करून आणलेली असते. त्यानंतर ती सागरला दाखवत म्हणत असते की जेव्हा सई परत येईल ना तेव्हा तिला ही फ्रेम होती तशी दिसेल आणि मला आता असं झालं आहे ना, कधी आपली सई आपल्या घरी पुन्हा परत येईल. दुसरीकडे मात्र आता सावनी आणि मुक्ता फोनवर बोलत असतात. तर तेव्हा सावनी म्हणते, मी असं कधीही होऊ देणार नाही, मी सईला तिथे कधीच पाठवणार नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, उद्या तर ती पूजेसाठी इथे येणारच, पण लवकरच आता कोर्टाच्या तारखेनंतर ती कायमची आमच्याकडे पण असणार आणि ही वस्तू स्थिती आहे ती काय तू बदलू शकत नाही, असं मात्र आता मुक्ता सावनीला सांगते. सावनी म्हणते, विसरू नको, मी सावनी आहे, मी कधीच हरत नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, बघूच मग आता. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.